लकी, हे घे. डाकू, हे घे. कोको, चला. कोण कोण खाणार ग? कोण कोण खाणार? ये इकडे. कोकेश, कोकेश धर. खा दे. खा खा ग, खा दे. कळी खाते, आईस्क्रीम खाते का म्हणजे काळी काळू बाई. डागू, चला. उद्या आणि फरशी पुसणे गरजेचे आहे. ए जाडी, चल या इकडे. चला चला चला. माझी डुकरीन गटी, माझी जाडेश्वरी. खा दे, खा लवकर. कोक्या मध्ये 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 काय डुकरा. आता हे मी मला फ्रीजमध्ये ठेवायला नकोय. हा अंग्या.
तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल की आज आपण कोणत्या विषयावरती चर्चा करायची आहे. ठीक आहे, तर इथे आज फार काही जेवणाचा लोड नव्हता, कारण निलेश चाललेले आहेत बाहेरगावी, त्यामुळे फक्त भाजी आणि चपाती केली. तर इथे मूग मी उकडून घेतलेले होते, तर तेच मी फोडणी टाकले. फोडणीमध्ये मी काहीही वापरत नाही, फक्त तेल घालायचं आणि लाल तिखट आणि मीठ घातलं की विषय संपला. त्यानंतर जी काही मूग मी शिजवून घेतलेले आहेत ते मी त्यामध्ये ॲड केले आणि मी फार काही म्हणजे फोडणी नाही हे करत. आणि चटणीच्या बरणीवरची तुम्ही धूळ बघू शकताय. आमच्या इथे रोडचं काम सुरू असल्यामुळे इतकी रोज धूळ येते की काय मी तुम्हाला सांगू. आता काही दिवसानंतर आम्हाला सगळं डीप क्लिनिंग करावं लागणारच आहे, कारण आमच्या गावची यात्रा येते. ठीक आहे, असो.
तर ज्या विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे तर तो हा विषय आहे, खूप जास्त गंभीर विषय आहे आणि मे बी काय म्हणतात ते, घरोघरी मातीच्या चुलीत, तसंच प्रत्येक घरामध्ये जे नणंद भावजाईचं आहे ते का पटत नाही मला नाही कळत. <clears throat> पहिली गोष्ट तर माझ्या मते जो मानपान असतो ना तर त्याच्यासाठीच कदाचित पटत नसेल. तर इथे जी लस्सी आहे ती थोडीशी मी खाल्ली आणि आज जेवणामध्ये निलेशला बनवलेले थोडेसे पोहे होते, मुगाची उसळ, लोणचं, वांग्याची भाजी, कोथिंबीर वडी आणि चपातीसुद्धा होती थोडीशी. आणि इथे मी हा आहे केक, पेस्ट्री केक, जो काल रात्री आणला होता, त्याचा व्हिडिओ मी पुढे <laughs> अटॅच केलेला आहे, तुम्ही बघितला असालच, सुरुवातीला अटॅच केला होता. तर त्याचा मी इथे शेक बनवते, कारण खूप जास्त खाऊन खाऊन केक कंटाळा आला आणि ती शेक इतका भारी झालेला, एक नंबर, लय भारी लागत होता शेक. आणि जी मलाई लस्सी होती त्याच मी ग्लासमध्ये पोर करून घेतला, ओतून घेतला आणि थोडीशी व्हिप क्रीमसुद्धा वरून टाकली आणि इतका भारी लागत होता ना की मी काय सांगू तुम्हाला. त्यानंतर मी पुन्हा आणि बनवला थोडासा दुपारसाठी पिण्यासाठी आणि त्यामध्ये थोडीशी मलाई कुल्फीसुद्धा मी ॲड केली. आता पुढे तुम्हाला दिसेलच, थोडासा केक, दूध आणि मलाई कुल्फी जी आहे ती ॲड केली आणि शेक जो आहे तो पुन्हा बनवून घेतला. आणि मी साखर वगैरे घातली नव्हती कारण ऑलरेडी केक जास्त गोड होताच, कुल्फीही गोड होती, फक्त थोडंसं लिक्विड म्हणून दूध घातलं आणि ते फिरवून घेतलं मिक्सरला. आणि हा सुद्धा जो कुल्फी घालून केलेला जो शेक होता, आई शपथ असला भारी लागत होता की मी तुम्हाला काय सांगू. तर <clears throat> इथे तुम्ही बघू शकताय माझ्या आता थोड्या वेळाने येतीलच. ॲक्च्युली ह्या माझ्या सासूबाईंच्या बहिणीची मुलगी म्हणजे निलेशची मावस बहीण आहेत या. आणि तसं बघायला गेलं तर निलेशला मावस बहीण, आत्ते बहीण यांचा सगळ्यांचा ढीग लागलेला आहे. सख्खी नणंद मला नाहीये, पण मावस आणि चुलत चुलत नंदांचा ढीग लागलेला आहे. आता त्या काही घरी येत नाहीत ती गोष्ट वेगळी आहे, ठीक आहे, असू दे, चांगलीच गोष्ट आहे ती. आणि इथे त्यांना ॲक्च्युली कपडे धुवायचे होते त्यामुळे मी पाणी काढून दिलं. मग असाच विषय सुरू होता की बाबा हे असं तसं मान ठाण हे ते. तर मी एकच म्हणेन की कोणत्याही गोष्टीत म्हणजे ॲटलिस्ट आपली जी जवळची सख्खी माणसं आहेत, बहीण भाऊ म्हणा किंवा नणंद भावजाईचं नातं असू दे किंवा जावा-जावांचं नातं असू दे, सासवा-सुनांचं नातं असू दे, जे काय आहे ते व्यवस्थित राहिलं पाहिजे. बाकीचे रिलेशन्स असतात ते फक्त देखाव्याचे असतात हे लक्षात ठेवा. तर ही फक्त आपली माणसं आपल्या जवळची असतात.
पण आपण काय करतो, चूक काय करतो, की मला भावाच्या लग्नात मानच दिला नाही, मी थोरलीच होते, आरतीचं ताटच दिलं नाही. या फालतू गोष्टींवरून म्हणजे आयुष्यभर ताटून राहतो. आणि कसं आहे, सासूने सुद्धा लेकीला सांगू नये की म्हणजे आईने आपल्या लेकीला सांगू नये की भावाने हे केलं, तुझ्या भावजाईने ते केलं, असं तसं. आणि लेकीने सुद्धा आपल्या भावाच्या आणि भावजाईच्या संसारात ढवळाढवळ करू नये. आपण हक्क गाजवणारे कोण आहोत? आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या मर्जीप्रमाणे आयुष्य जगण्याचा अधिकार हा आहेच. आधी भांडण करतात, सगळ्या गावाला मज्जा दाखवतात आणि नंतर एक होतात. याला काही अर्थ आहे का? तर मला हेच म्हणायचं आहे की सुरुवातीपासूनच आपण छान गोडीगुलाबीने राहिलो तर काही प्रॉब्लेम आहे का? उगाच छोट्या मोठ्या गोष्टीसाठी म्हणजे आपण आपली जी ताटातूट होते आणि नंतर मग एक होतो. पण कसं आहे, जे मनामध्ये राहिलेल्या गोष्टी आहेत ना, त्या कायमच्या राहतात. नंतर कितीही म्हणजे ते जखमेवरती फुंकर घातली, काहीही केलं, मलमपट्टी केली तर मनातल्या गोष्टी जात नाहीत. त्यामुळे सुरुवातीपासूनच आपली पायरी ओळखून राहावं असं माझं मत आहे. आणि ते म्हणतात ना की बाबाची जी श्रीमंती आहे ती दाखवण्याची असते आणि नवऱ्याची श्रीमंती जी आहे ती भोगायची असते. तर आपण ही ज्या मुली आहोत आपल्या भावाच्या संसारामध्ये ढवळाढवळ करणं खूप चुकीचं आहे. शेवटी कितीही काहीही केलं तरी सासवा सुना एकच असतात, हा जगाचा नियम आहे. सुरुवातीला तर नाटकी सगळेच करतात आणि नंतर एक होतात. आणि ही रियालिटी आहे, असं नाही की हे फक्त माझ्याच घरी आहे, प्रत्येकांच्या घरी आहे. पण माझं असंच मत आहे की जर सुरुवातीपासून तुम्हाला चांगलं वागायचं तर चांगलंच राहा, किंवा नाही तर शेवटपर्यंत तसं राहा. नाही सुरुवातीला उगाच सगळ्यांना ते भांडण मिटवण्यासाठी मध्ये घ्यायचं आणि मग नंतर मग चांगलं व्हायचं, ह्याला काही अर्थ नाहीये. त्यामुळे नाती टिकवायची असतील तर सुरुवातीपासूनच चांगली टिकवा, नसेल टिकवायची तर मग त्याचा विषय तिथेच कट करा, असं माझं मत आहे. उगाच ते काही उपयोग नाहीये त्याचा. आणि कसं होतं की म्हणजे काहीही कोणतंही रिलेशन असते, आम्ही घरीच गेलो, मग ह्यांनी विचारलंच नाही, मग ह्यांनी असंच केलं, याला काही अर्थ नाहीये. फक्त दोन शब्द गोड बोलणे हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि कोणीच कोणाच्या घरामध्ये, कोणीच कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करणं हे खूप जास्त चुकीचं आहे. ज्याचं त्याला समजत असतं की कसं राहायचं, काय करायचं वगैरे. आणि आपण समोरच्याला समजावून सांगणं हे खूप जास्त चुकीचं आहे. समोरच्याने आपल्याला सल्ला विचारला तर आपण सांगणं ठीक आहे, योग्य आहे. पण काहीच गरज नसताना आपण नाक खुपसणं हे खूप जास्त चुकीचं आहे असं मला वाटतं.
आणि महत्त्वाचं म्हणजे नणंद भावजाईचंच रिलेशन नाही तर सगळ्यांचंच जे रिलेशन आहे ते चांगलं असणं जास्त गरजेचं आहे. नाहीतर आम्ही घरीच गेलो, मग आमचा पाहुणचारच केला नाही, आमच्या नंदेने सॉरी भावजाईने आम्हाला बसायलाच टाकलं नाही. ही खूप नाटकी म्हणजे खेडेगावात तरी मी खूप जास्त ऐकलेलं आहे. म्हणजे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मान हवा असतो आणि त्यामुळे काय होतं, नाती लवकर तुटतात. याला काहीच म्हणजे अर्थ नसतो आणि आपण नाक खुपसणं हे सुद्धा खूप जास्त चुकीचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ असा होता. <laughs> ॲक्च्युली तुम्हाला आवडला तर ठीक आहे, काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही करून घ्या. आणि इथे कोको आणि जाड्या ह्यांचं मध्ये मध्ये आधेमध्ये सुरूच असतं. आणि इथे मी दोन्ही रूम ज्या आहेत त्या झाडून काढलेल्या होत्या. बरं असू दे. तर जे काही मी विचार मांडलेले आहेत तुम्हाला जर पटले असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा की हो धनू बरोबर आहे आणि खरंच घरोघरी मातीच्या चुली म्हणतात ते काही खरंच योग्य आहे, त्यात काही गैर.